स्वारगेट अत्याचार प्रकरणातील दत्तात्रय गाडेला बेड्या. स्वारगेट स्थानकामधील शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आला. या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली. या प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा अखेर पोलिसांच्या तावडीत सापडलाय. पोलिसांनी मध्यरात्री त्याच्या मुसक्या आवळल्या. अत्याचारानंतर गाडे फरार झाला होता. पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात होता. आरोपी सापडत नसल्यानं पोलीस टीकेचे धनी झाले होते. शेवटी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. मोठ्या थरारानंतर रात्री दीड वाजेच्या सुमारास त्याला पकडण्यात आलं. गाडेला त्याच्या गुनाट या गावातून अटक करण्यात आली आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला होता. या प्रकरणातील आरोपी गाडे हा त्या दिवसापासून फरार झाला होता. पोलीस त्याचा शोध घेत होते, परंतु तो काही हाती लागत नव्हता. त्याच्यावर एक लाखाचं बक्षीसही जाहीर करण्यात आलं होतं. दुसरीकडे पोलिसांचे पथक त्याचा शोध घेत होते. याच दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की आरोपी गाडे हा गुनाट येथील उसाच्या शेतात लपून बसलाय. पोलिसांनी ड्रोनच्या मदतीने त्याला हुडकून काढलं. रात्रीच्या अंधारात त्याला शोधण्यात अडचणी येत होत्या, मात्र अनेक प्रयत्नानंतर अखेर त्याला अटक करण्यात पोलिसांना यश मिळालं. अटक केल्यानंतर आज गाडेला कोर्टात हजर करण्यात येईल. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून तब्बल तेरा पथके तयार करण्यात आली होती. गुनाट गावातही मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आरोपी सापडत नसल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केले जात होते, परंतु पोलिसांनी त्याला शोधून काढण्यात कोणतीच कसर ठेवली नाही.